बातमी आहे कल्याण शहरातून. आता कल्याणकरांसाठी काँग्रेसची अनोखी स्पर्धा जाहीर झाली आहे. गड्डेमुक्त रस्ता शोधा आणि 5000 रुपये जिंका अशी कल्याणात काँग्रेसने अनोखी स्पर्धा घेतली आहे. कल्याण शहरातील दयनीय रस्त्यांची परिस्थिती, ठिकठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य आणि महापालिकेच्या दुर्लक्षावर आता काँग्रेसने अनोख्या पद्धतीने सगळ्यांचंच आता लक्ष वेधलं आहे. कल्याण महिला जिल्हाध्यक्ष श्रीमती कंचन कुलकर्णी यांनी या संदर्भात घोषणा केली की जो कोणी कल्याणमध्ये गड्डेमुक्त रस्ता शोधून दाखवेल त्याला काँग्रेस पक्षाकडून थेट 5000 रुपयांचं बक्षीस देखील देण्यात येईल. कल्याणकारांसाठी काँग्रेसने अनोखी स्पर्धा जाहीर केली आणि ज्यामध्ये खड्डेमुक्त रस्ता शोधा आणि 5000 रुपये जिंका अशी घोषणा देखील केली. काँग्रेसने घेतलेला हा पवित्रा म्हणजेच लोकांच्या दुःखाला वाचा फोडणारा प्रयत्न असल्याची प्रतिक्रिया आता संपूर्ण सोशल मीडियावर उमटत आहे.